वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनम् देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण सर्वांना. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपा तमहं वंदे परमानंदम्. कालच्या अध्ययन कक्षेत आपण 18वा अध्याय 72व्या श्लोकापर्यंत आलो होतो आणि 72व्या श्लोकात 72वा श्लोक हा भगवंतांचा गीतेचा शेवटचा श्लोक आहे आणि त्यात ते अर्जुनाला विचारतायत की मी तुला जो सगळं हे गुह्य उपदेश केला तू नीट ऐकलास ना रे अर्जुना, आणि तो तुला त्यांनी तुझा अज्ञान आणि मोह दूर, संमोह दूर झाला ना, हा ते प्रश्न करतात. याच्यावर आता अर्जुन 73व्या श्लोकात अर्जुन उत्तर देतोय. अर्जुन उवाच नष्टो मोहः स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान्मयाच्युत स्थितोऽसि गतसंदेहः करिष्ये वचनं तव. नष्टो मोह, अर्जुनाचा मोह दूर झालेला आहे. भगवंतांनी गीता सांगितली अर्जुनाला आणि अर्जुनाचा मोह नष्ट झालेला आहे, पण पूर्ण आत्मानंदाची प्राप्ती तिथे झालेली नाही अर्जुनाला. याचं कारण भगवंताला त्याच्याकडनं ती कार्य, धर्मरक्षणाचं कार्य पूर्ण करून घ्यायचं होतं. आणि मागे आपण पाहिल्याप्रमाणे भगवंत जेव्हा निजधामाला गेले त्यानंतर अर्जुनाला द्वारकेतून सगळ्या उरलेले जे यादव मंडळी आहेत, यादवी होऊन गेले, काही म्हातारी जी मंडळी जी त्या प्रभास क्षेत्राला गेली नव्हती ती, आणि त्याच्याशिवाय काही लहान मुलं वगैरे अशी फक्त उरलेली जी लोकं आहेत त्यांना घेऊन अर्जुन येत असताना भिल्लांकडनं त्यांचा पराभव झाला. तेव्हा त्याला ही पुन्हा एकदा जाणीव झाली की जो आपला खरा पराक्रम आहे, सगळं आहे, तो आपला नव्हताच, कधीच नव्हता. ते सगळं त्या श्रीकृष्णांच्या दिलेले असे कृपेनी प्राप्त झालेल्या गोष्टी आहेत. आणि श्रीकृष्णांचं स्मरण झाल्याबरोबर त्याला अत्यंत दुःख झालेलं आहे, प्रेम आहे, त्या प्रेमाने दुःख झालेलं आहे, त्याचं उरलेलं प्रारब्ध निघून गेलं आणि ते ज्ञान त्या ठिकाणी प्रकट झालेलं आहे. तर हे सांगायचं कारण असं की इथे अर्जुनाचा मोह नष्ट झालेला आहे, त्यामुळे तो कर्ममार्गावर आता अधिष्ठित झालेला आहे. स्मृतिर्लब्धा म्हणजे स्मृती प्राप्त झाली, मोह गेला आणि स्मृती प्राप्त झाली. आता स्मृती प्राप्त झाली हे का म्हणताय, तर हे भगवंतांनी जे सांगितलेलं आहे ते अर्जुनानी वेगवेगळ्या प्रसंगांनी वेगवेगळ्या ऋषीमंडळी वनात असताना ऋषीमंडळी भेटायला येत असत पांडवांना, त्यांच्याकडनं ऐकलेलं आहे, विद्याभ्यास त्याचा झालेला आहे. पण त्याचबरोबर नरनारायण जन्मात तर तो भगवंताचा जुळा भाऊ आहे. तर ज्ञान जे आहे ते कुठे बाहेर आहे आणि ते मिळालं असं नसून आतलंच ते प्राप्त झालेलं आहे. या दृष्टीनेही अर्जुन म्हणतोय की स्मृतिर्लब्ध्वा. आणि काय झालं तर नष्टो मोहा स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान मयाच्युत. कशामुळे झालेलं आहे तर त्वत्प्रसादा मयाच्युत, तुमच्या प्रसादाने मला हे प्राप्त झालेलं आहे म्हटलेलं आहे. आणि काय हाक मारताय तर अच्युत. अच्युत याचा अर्थ काय आहे तर जो कधीही खाली येत नाही, च्युत होत नाही, तो अच्युत. म्हणजे स्थिर उच्च अवस्थेला म्हणजे भगवंत तू आहेस आणि स्वतःच्या सच्चिदानंदत्वापासून तू कधीही ढळत नाहीस, ही या अर्जुनाला ज्ञान झालेलं आहे. आणि अच्युत त्याला म्हणतोय तेव्हा तेच गुण मलाही द्या आणि माझ्याकडनं आता डळमळीत मन न होता धर्मकार्य करून घ्या, हेही त्याचं त्यातलं कारण आहे की त्यांनी अच्युता अशी हाक मारलेली आहे. आणि स्थितोस्मी म्हणजे तू जसा अच्युत आहेस तसाही मी स्थितोस्मी म्हणजे आता मी एक स्थिर झालेलो आहे, एका निर्णयाप्रत आलेलो आहे, बुद्धी माझी स्थिर झालेली आहे. संशय माझा गतसंदेह हा म्हणजे जो काही संदेह संशय होता माझा की हे केलेलं बरोबर नाही किंवा हे जे काही संशय होते तर तो संशय मुळातला निघून गेलेला आहे. आणि तो म्हणतो करिष्ये वचनंत म्हणजे हा मला आता धर्म कळला, मी करतो किंवा भगवंतांनी सांगितलं यथेच्छसी तथा कुरु मागच्या श्लोकात भगवान म्हणालेले आहेत की 63व्या श्लोकात मला वाटतंय, एक चेक करूया आपण. 63व्या श्लोकात भगवान म्हणाले की यथेच्छसी तथा कुरु. तर आता अर्जुन हे म्हणत नाही हा आता तुम्ही सांगितलेलं मला कळलं, आता माझ्या मनाने मी करेन, असं नाहीये. अर्जुनाला पूर्ण जाणीव आहे की भगवंताचं आज्ञापालन हे आपलं मुक्तीचा मार्ग आहे. म्हणून तो म्हणतो की धर्माप्रमाणे वागीन किंवा माझ्या बुद्धीने मी वागीन हे सगळं बाजूला ठेवीन. तो म्हणतोय की मी तुमच्या आज्ञेप्रमाणे, तुमच्या वचनाप्रमाणे वागेन. करिष्ये वचनं तव. सत्शिष्याचं हे एक लक्षण आहे की गुरुच्या मुखातनं एखादी गोष्ट येण्याचा अवकाश सत्शिष्य त्याची पूर्ती लगेच करतो. मागेही आपण उदाहरण पाहिलेलं, सज्जनगडावर एकदा चालत असताना रामदास स्वामींची छाटी उडून दरीत जाते. रामदास स्वामी फक्त म्हणतात कल्याणा छाटी, आणि तो कल्याण स्वामी ते तिथल्या तिथे उडी मारतात ते छाटी घेण्याकरता. जीवाचीही पर्वा नाही, काय होईल काय नाही, काही तो विचार नाही. देहबुद्धी नाही म्हणावं तर उडी मारायला गेलेले आहेत. देहबुद्धी आहे म्हणावं तर देहा राहिला काय गेला काय याची पर्वाच नाहीये. हेच भक्ती मार्गाचं वैशिष्ट्य आहे की तिथे देहबुद्धी जाण्याकरता विशिष्ट प्रयत्न करावा लागत नाही, आणि देहबुद्धी जरी नाही गेली तरी काही फरक पडत नाही, कारण तो देह ईश्वराने दिलेला आहे आणि तो मी त्याच्या सेवेकरता वापरणार. ही जेव्हा बुद्धी होते तेव्हा त्या देहावर जरी अहंकार ठेवला की हा माझा देह आहे, तरी तो अहंकार असा असतो की मी दास, तू मालक, हा देहही तूच मला दिलेला आहेस आणि तो तुझ्या सेवेकरता मला वापरायचा. तर असा अर्जुन आता म्हणतो करिष्ये वचनंत. आता अर्जुनाचाही हा शेवटचा श्लोक आहे. याच्या पुढे संजयजींचे श्लोक सगळे येतात. आता हा सगळा सोहळा जो उपदेशाचा, तो त्याचा आनंद आपण मागेही पाहिलं. व्यास महर्षी तर आधीच द्रष्टे आहेत, त्यांनी आधीच लिहून ठेवलेलं आहे. पण हनुमानजीही आहेत, तेही आनंद घेत आहेत. तसं संजय हा सगळा सोहळा पाहतोय, तो भक्ती, प्रेम, ज्ञान, योग हे सगळं संजयांनाही उपदेश झालेला आहे.
आणि त्यामुळे त्यांचं काम काय चाललंय एवढं सांगण्याचं असूनही काही अधिक त्यांनी धृतराष्ट्रासाठी काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. आणि न राहून म्हणजे तो आनंदाचा उमाळा इतका आहे की त्यांनाही बोलणं भाग पडावं अशा ह्याने ते बोललेले आहेत. तर 74वा श्लोक. संजय उवाच इत्यहं वासुदेवस्य पार्थस्य च महात्मनः संवादमिममश्रौषम् अद्भुतं रोमहर्षणम्. अशा प्रकारचा इति वासुदेवस्य, वस म्हणजे वस्ती करणे जे म्हणतो आपण, वासुदेव म्हणजे सर्व विश्वात जो व्यापून वस्ती करून राहिलेला आहे तो वासुदेव. म्हणून वसुदेवाचा मुलगा म्हणून वासुदेव नुसतं नाही, तर वासुदेव सर्वम आपण जसं म्हणतो त्या ह्यांनी हा वासुदेव म्हणून संबोधन केलंय. तर असा वासुदेव आणि महात्मनः पार्थस्य च महात्मनः म्हणजे वासुदेवाचा आणि महात्मनः पार्थाचा, महाआत्मा मनः ज्याचं जीवात्मा महा आहे म्हणजेच काही आत्मानंदापर्यंत पोचलेला आहे. महा हा शब्द लागल्यावर तिथे सच्चिदानंदाशी आलेला संबंध दिसून येतो. जसं महावाक्य अहम ब्रह्मास्मी सर्व खल्विदम अहम च वासुदेव किंवा प्रज्ञानम ब्रह्म ही जी काही सच्चिदानंदाचा निर्देश करणारी वाक्य आहेत त्यांनाही महावाक्य म्हणतात. दत्त संप्रदायातला दिगंबरा मंत्र आहे त्यालाही महामंत्र म्हणतात, कारण त्यातही ईश्वराच्या अंतर्यामी स्वरूप, ईश्वराचं सर्वव्यापक स्वरूप, ईश्वराचं सगुण साकार स्वरूप आणि ते ईश्वर तोच दत्त, तोच गुरु, तेच परब्रह्म आणि अशा त्या परब्रह्माने माझे कामक्रोध घालवावेत अशा प्रार्थनारूपी तो मंत्र आहे, म्हणून त्यालाही महामंत्र म्हणतात. तर सांगायची गोष्ट ही इथे अशी की महात्मना म्हणजे अर्जुनाला ते ज्ञान भगवंतांनी दिलेलं आहे, ते सुप्त ठेवलंय फक्त ते कर्म ते त्याच्याकडनं करून घ्यायचं तेवढा करता. म्हणजे एखाद्याला जर बँकेत 10 कोटी रुपये ठेवले तर त्याला तिथल्या तिथे हातात ते नाही आहेत, किंवा एखाद्याला चेक दिला 10 कोटीचा, अजून त्याच्या बँकेत पोचलेले नाही आहेत, पण तरी ते वेळच्या वेळी येणार आहेत, म्हणूनच आधीच त्यांना महात्मनः असं संबोधन केलेलं आहे. आणि हा संवाद जो आहे रोमांचकारक आहे. अंगी रोमांच केव्हा उभे राहतात एकतर भीतीने राहतात किंवा अत्यंत आनंदाने राहतात. तसा हा तो आनंदाचा अनुभव संजयांना येतोय, कारण त्यांनाही ती ज्ञानप्राप्ती झालेली आहे. आणि असा मी तो रोमांचकारक संवाद, वासुदेव आणि महात्मा अर्जुनाचा रोमांचकारक संवाद ऐकला. आणि मग काय झालं, 75 पुढे सांगतात 75व्या श्लोकात, व्यासप्रसादात् श्रुतवाने तदगुह्यमहं परम योगं योगेश्वरात् कृष्णात् साक्षात कथयत स्वयं. त्यांना आपल्या गुरूंची, श्री व्यास महर्षींची आठवण झालेले, आठवण आहेच त्यांना. ते त्यांच्याबद्दल एक कृतज्ञता व्यक्त करतायत की श्री व्यासदेवांच्या कृपेने दिव्य दृष्टी मिळून मला हा गुह्यतमम परम म्हणजे गुह्यतम असा परम गोपनीय योग ऐकायला मिळाला. कसा तर योगेश्वर भगवान कृष्णांकडनं अर्जुनाला सांगताना प्रत्यक्ष ऐकायला मिळाला, म्हणून त्यांना व्यासदेवांचा उल्लेख करावासा वाटलाय तिथे कृतज्ञतापूर्वक. आणि तो संवाद ऐकून काय होतंय ते सांगतायत आता 76व्या श्लोकात. राजन संस्मृत्य संस्मृत्य संवादमिममद्भुतम केशवार्जुनयोः पुण्यं हृष्यामि च मुहुर्मुहुः. आता ते राजन म्हणून धृतराष्ट्राला संबोधित करतायत आणि म्हणतायत की राजन, भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांचा हा अतिशय गुह्य, रहस्यमय, कल्याणकारक आणि अद्भुत असा संवाद पुन्हा पुन्हा आठवून मी आनंदित होत आहे. म्हणजे तो नुसता ऐकला असं नाही, त्यांच्या मनात त्याचं सतत चिंतन चालू आहे, सतत ध्यास लागलेला आहे, मनन चालू आहे आणि त्यांनी त्यांच्या अंगावर रोमांच जे उभे राहिले ते तो आनंद पुन्हा पुन्हा त्या उफाळून त्यांच्या आतून येतोय आणि त्यामुळे मुहुर्मुहुर म्हणजे क्षणाक्षणाला तो आनंद वर येतोय हे त्यांना न राहून ते सांगतायत.
संजयांची निवड का केली याचं हे एक कारण आहे की अत्यंत निर्मळ बुद्धी आहे आणि आपल्या स्वतःच्या भल्या बुऱ्याचं किंवा काय परिणाम हा होईल न विचार करता जे सत्य आहे ते आपल्या स्वामीला सांगायचं, त्यांच्या कल्याणाची गोष्ट सांगायची, ह्याप्रमाणेच संजय चं कायम वर्तन आहे. त्या पुढे सांगतायत. आता हे सगळं त्या एक आपण इंग्लिशमध्ये नॉस्टॅल्जिया ज्याला म्हणतो की गोष्ट घडून गेली पण त्यातच मन रेंगाळत राहतं, तसं त्या सगळ्या गीतेच्या अनुभवात त्यांचं मन रेंगाळत राहिलेलं आहे. आणि ते सांगतायत आता 77व्या श्लोकात, तच्च संस्मृत्य संस्मृत्य रूपमत्यद्भुतं हरेः विस्मयो मे महाराजन हृष्यामि च पुनः पुनः. ते हरीचं स्वरूप अत्यंत अलौकिक रूप संस्मृत्य संस्मृत म्हणजे परत परत अगदी पूर्णपणे नीटपणे आठवून कसं रूप तर अद्भुत असे रूप पाहून मला खूप विस्मय होतोय. आणि मी हृष्यामीच पुनः पुन्हा म्हणजे परत परत मला आनंदाचे उकळ्या फुटत आहेत, हर्षपुलकित होत आहे मी. आणि आता शेवटचा श्लोक, हा शेवटचा श्लोकही फार महत्वाचा आहे. कोणत्याही पूजेच्या वेळी ह्या श्लोकांनी सुरुवात करतात. याचं कारण असं आहे की ह्या श्लोकाच्या पठणाने एखाद्या कार्याची सिद्धी होते. आणि धृतराष्ट्राचा जरी मंत्री असला तरी संजय गीतेच्या शेवटी धृतराष्ट्राला निश्चितपणे सांगतायत की जिथे आधी आपण श्लोक घेऊ, यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. जिथे भगवान योगेश्वर भगवान श्रीकृष्ण आहेत, जिथे पार्थ धनुर्धर असा अर्जुन आहे, तिथे विजय तर तिथेच आहे आणि नीती ही तिकडेच आहे. म्हणजे विजय तत्र श्री विजयो भूतिर धूता नीतिर मतिर्मम, तिथे विजय आहे, विभूती आहे, अचल नीती आहे असे माझं मत आहे. म्हणजे धर्म तिथेच राहणार आहे आणि विजय त्यांचाच होणार आहे हे सांगून हेही आपल्याला सगळ्यांसाठीही सुचवून ठेवलेलं आहे की आज कलियुगात असं आपल्याला दिसतंय की अन्यायाने धन मिळतं, जे रजतम गुण रूपी रजतम गुणाचा जास्त ज्यात आविर्भाव आहेत ते यशस्वी होताना दिसत आहेत. पण तशाही परिस्थितीत गीतेचा अभ्यास करून गीतेप्रमाणे वागण्याची जे धैर्य ठेवलं तर तिथे विजय निश्चित आहे. आज आपण देशातही पाहतो की 500 वर्षानंतर राम मंदिर बांधलं गेलंच आहे. त्यामुळे धर्म हा कधी दाबून राहणार नाही, कारण ते भगवंताची इच्छा आहे, भगवंतानी घालून दिलेले नियम आहेत, भगवंताच्या विभूती ह्या झाकून ठेवता येत नाहीत. तर त्यामुळे बाहेरची परिस्थिती कशी असलं, कलियुगात आपण पाहतो वाईटाला यश मिळतंय. याचं कारण असं आहे की कलियुगात जे पापी आहेत त्यांचा जन्म होतो आणि त्यांना त्याच्यानंतर स्थावरांना अधोगती किंवा नरकाची प्राप्ती करून त्यांना पूर्णपणे शिक्षा करून त्यांचा उद्धार करायचा जर असेल तर त्यांची पहिली पुण्य संपवली जात आहे. कलियुगात जन्म घेऊन जे काही त्यांचे थोडंफार पुण्य आहे त्या सगळ्या पुण्याचं फळ एकाच जन्मात मिळतंय, म्हणून त्यांची भरभराट झालेली दिसते. पण पुढे त्यांचं काय होतं हे आपल्याला माहिती नाही. तर पुढे स्थावराणा अधोगतीपर्यंतही ते जाऊ शकतात. आणि त्याच वेळी भक्तांनाही कलियुगात जन्म येतो, कारण कलियुगाचं महात्म्य असं आहे की तिथे नामस्मरणानेही मुक्ती हा सोपा मार्ग जिथे मिळतो, संतांची संगती जिथे मिळते. कारण यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. धर्माची जिथे जिथे ग्लानी होते तिथे तिथे विभूती रूपाने भगवंत येतात. स्वतः अंशारूपाने येतील, पूर्ण अवतार रूपाने येतील. काही अवतार गुप्त रूपाने कार्य करतात, थोडा काही लोकांनाच ते कळतात. भगवान स्वतः श्रीकृष्ण असताना तरी किती जणांना कळलेलं की ते पूर्ण अवतार आहेत. तर त्यामुळे कलियुगाचा आणि त्यातही भारतात आणि महाराष्ट्रात जन्म येण्याचा आपल्याला फायदा असा आहे की ते संतांची भूमी आहे, संतांचे जन्म, संत इथे अवतरित झाले आणि होत राहणार आहेत.
तर त्यामुळे त्या सगळ्यावर विश्वास ठेवून यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थ धनुर्धरा तत्र श्री विजयो भूतिर ध्रुवा नीतिर्मतिर्मम, हा संजयाचं वचन लक्षात घेऊन धर्माप्रमाणे आचरण करावं, भक्ती करावी, योग मार्गाने जावं, साधन चतुष्टय प्राप्त झाल्यावर ज्ञानाभ्यास करावा, त्याच्या आधीही जेवढा आपल्या बुद्धीला शक्य आहे गुरूंच्याकडनं त्याचं मार्गदर्शन घ्यावं, सद्ग्रंथ आहेत सद्ग्रंथाचं वाचन करावं, गीता भागवत हे तर भगवंताचे अवतारच आहेत, वाङ्मयरूपी अवतार आहेत. हे सगळं करून जो तत्र श्री विजयो म्हटलंय, श्री लक्ष्मी कुठे असते तर जिथे भगवान आहेत तिथेच लक्ष्मी असते, म्हणजे मोक्षपदालाही आपण प्राप्त होऊ शकतो. एवढं बोलून ही सेवा श्रीकृष्ण भगवंताच्या चरणी, सद्गुरू श्री दत्त महाराज कवीश्वर यांच्या चरणी अर्पण करून ही पहिली गीतेची कक्षा ला आज विराम करत आहे. जय श्री कृष्ण सर्वांना. योगेशं सच्चिदानंदं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण.